मंगेश पाडगावकरांच्या बोल गाणी या काव्यसंग्रहातील एक सुंदर कविता मी आता आपल्यासमोर सादर करीत आहे कवितेचं शीर्षक आहे चिऊताईसाठी गाणं दार उघड दार उघड चिऊताई चिऊताई दार उघड दार असं लावून जगावरती काउन किती वेळ डोळे मिटून आत बसशील आपलं मन आपणच खात बसशील वारा आत यायलाच हवा मोकळा श्वास घ्यायलाच हवा दार उघड दार उघड चिवताई चिवताई दार उघड फुलं जशी असतात तसे काटे असतात सरळ मार्ग असतो तसे फाटे असतात गाणाऱ्या मैना असतात पांढरे शुभ्र बगळे असतात कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात कावळ्याचे डावपेच पक्के असतील त्याचे तुझ्या घरट्याला धक्के बसतील तरी सुद्धा या जगात वावरावच लागत आपलं मन आपल्याला सावरावच लागत दार उघड दार उघड चिवताई चिवताई दार उघाड सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं आपलं सुद्धा आपल्याला होत असतं पारखं मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं तुलना करीत बसायचं नसतं ग प्रत्येकाचं वेगळं पण असत ग प्रत्येकाच्या आत एक फुलणार फूल असत प्रत्येकाच्या आत एक खेळणार मूल असत फुलणाऱ्या या फुलासाठी खेळणाऱ्या या मुलासाठी दार उघड दार उघड चिवताई चिवताई दार उघड निराशेच्या पोकळीमध्ये काही सुद्धा घडत नाही आपलं दार बंद म्हणून कुणाच अडत नाही आपणच आपला मग द्वेष करू लागतो आपल्याच अंधाराने आपलं मन भरू लागतो। पहाटेच्या रंगात तुझ खरट न्हाल तुला शोतीत फुलपाखरू नाचत आलं चिवताई चिवताई तुला काहीच कळलं नाही तुझ घर बंद होत डोळे असून अंध होत बंद घरात बसून कस चालेल जगावरती रुसून कस चालेल दार उघड दार उघड चिवताई चिवताई दार उघड